नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे आजच्या या अतिशय खास आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कधी तुमच्यासोबत असं घडलंय का की अचानक तुमचे हात किंवा पाय सुन्न पडतात आणि त्याच भागात एक विचित्र झिणझिण, सणसणाट किंवा शहारल्यासारखी भावना जाणवते? बऱ्याच वेळा हे असं काहीही कारण नसताना घडतं आणि थोड्या वेळाने आपोआपच ठीकही होतं. बहुतेक लोक याकडे दुर्लक्ष करतात, कारण वाटतं की काही गंभीर गोष्ट नाही. पण हेच जर पुन्हा पुन्हा होत असेल, तुमचे हातपाय वारंवार सुन्न पडत असतील, टोचल्यासारखं वाटत असेल, त्यात थोडा त्रासदायक वेदनाही होत असेल, तर ही बाब हलक्यात घेण्यासारखी नाही, कारण कदाचित यामागे एखादा गंभीर आजार सुरू होत असू शकतो. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत की हातपाय सुन्न का होतात, त्यामागचं नेमकं कारण काय असतं, कोणते आजार किंवा अडचणी यामागे लपलेले असू शकतात आणि हे थांबवण्यासाठी कोणते घरगुती उपाय तुम्ही घरबसल्या करू शकता. म्हणून संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर यातील माहिती तुमच्या उपयोगाची वाटली तर एक लाईक नक्की द्या. आम्हाला तुमच्या लाईकमधून पैसे मिळत नाहीत, पण तुमचा हा छोटासा पाठिंबा आम्हाला अजून चांगले आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी हिंमत आणि प्रेरणा देतो. जर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आरोग्यविषयक नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी जाणून घेऊया की हे सुन्नपण ओळखायचं कसं. म्हणजे जर तुम्ही एखादी वस्तू हातात घेतली आणि ती पकडली हे जाणवलंच नाही किंवा हळूहळू त्या ठिकाणी सणसणाट, झिणझिण किंवा टोचल्यासारखं वाटायला लागलं तर समजून घ्या की तो भाग सुन्न होतोय. कधी कधी कोणतंही कारण नसताना हात किंवा पाय झोपून जातात आणि तुम्ही जर थोडंसं हलवलं किंवा सौम्य मसाज केलं तर काही वेळाने ते बरे होतात. पण ही अडचण का होते? तर आपल्या हातपायात खूप सारी नसं असतात आणि जर त्या नसांमधून रक्तप्रवाह व्यवस्थित नसेल, अडथळा येत असेल तर तेथे झिणझिण, सुन्नपणा आणि जळजळीसारखा त्रास सुरू होतो. ही अडचण अनेक कारणांमुळे होऊ शकते, पण त्यातील दोन प्रमुख कारणं म्हणजे पहिलं कारण आहे कार्पल टनल सिंड्रोम. जर तुम्हाला हाताच्या बोटांत, मनगटात किंवा तळहातात वारंवार झिणझिण वाटत असेल तर ही समस्या त्या ठिकाणी असलेल्या बीज नस दाबली गेल्यामुळे होऊ शकते. ही नस थेट तुमच्या बोट, तळहात आणि हाताच्या वरच्या भागाशी जोडलेली असते. या अवस्थेत तुमच्या अंगठा, तर्जनी आणि मधल्या बोटात सर्वाधिक झिणझिण जाणवते. जर ही लक्षणं सुरुवातीला ओळखली तर उपचार अगदी सोपे होऊ शकतात. काम करताना अधेमध्ये हात आणि बोटांना थोडा आराम द्या. दिवसातून दोन तीन वेळा मनगटाला घड्याळाच्या दिशेने आणि मग उलट दिशेने फिरवा. ही साधी व्यायाम पद्धती नसांवरचा ताण कमी करते आणि त्यामुळे झिणझिण आणि वेदना कमी होतात.
दुसरं सामान्य कारण म्हणजे आपल्या शरीरात आवश्यक पोषकतत्वांची कमतरता असणं. जेव्हा आपल्या शरीरात व्हिटॅमिन बी बारा, पोटॅशियम, कॅल्शियम, लोह, आयर्न आणि मॅग्नेशियम यासारख्या महत्त्वाच्या खनिज आणि जीवनसत्वांची कमतरता होते, तेव्हा आपले हात आणि पाय सुन्न पडू लागतात. अशावेळी शरीर लगेच थकायला लागतं, अशक्तपणा जाणवतो आणि आळस वाढतो. जर ही पोषकतत्व तुम्ही आहारातून मिळवू शकत असाल तर तो सगळ्यात चांगला मार्ग आहे. गरज असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेऊन सप्लिमेंट्सही घेता येतात, पण शक्य असेल तिथे रोजच्या जेवणातूनच ही पोषणमूल्ये मिळतील याची काळजी घ्या. म्हणजे औषधांची गरजच पडणार नाही. खूप घट्ट कपडे घालणं, सतत एका स्थितीत बसणं किंवा उभं राहणं यामुळेही नसांवर दाब येतो आणि झिणझिण किंवा सुन्नपण जाणवू शकतं. जर तुमचं शरीर हालचाल न करता दिवसभर खुर्चीवर बसून राहत असेल तर रक्तप्रवाह मंदावतो आणि याच कारणामुळे अशा समस्या सुरू होतात. कधीकधी ही लक्षणं थायरॉईड, मधुमेह, डायबेटीस, स्ट्रोक किंवा कोणत्यातरी नसांशी संबंधित गंभीर आजारामुळेही होऊ शकतात. म्हणूनच जर हे वारंवार घडत असेल तर डॉक्टरांकडून एकदा तपासणी करून घ्या. जेव्हा अडचणीचं नेमकं कारण समजेल तेव्हा त्यावर उपचार करणे सोपं होईल आणि लवकर आराम मिळेल. डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधंही घेतली जाऊ शकतात. चला आता काही सोपे घरगुती उपाय पाहूया जे तुम्ही रोज करत राहिलात तर सुन्नपणा आणि झिणझिणीतून खूप मोठा दिलासा मिळू शकतो. जर ही समस्या एखाद्या विशिष्ट भागात, हात किंवा पायांमध्ये वारंवार जाणवत असेल तर रोज सौम्य मालिश करण्याची सवय लावा. दररोज झोपण्यापूर्वी काही मिनिटं हात पायांची हलक्या हाताने मालिश करा. यामुळे रक्ताभिसरण, ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, स्नायूंना बळकटी मिळते आणि अशक्तपणा हळूहळू कमी होतो. त्यामुळे सुन्नपणातही लवकर फरक पडतो. जर काही गंभीर त्रास नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. सोबतच तुम्ही थोडा वेळ काढून हलका फुलका व्यायाम, बाजूने वळून स्ट्रेचिंग किंवा कोमट पाण्याने शेक करण्याचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. जर ही अडचण खूप दिवसांपासून आहे तर एक साधा पण उपयोगी उपाय आहे. एका भांड्यात थोडं पाणी नीट उकळा. जेव्हा पाणी उकळायला लागेल तेव्हा त्यात एक चमचा सेंधा मीठ टाका. हे मीठ कुठल्याही किराणा दुकानात किंवा आयुर्वेदिक दुकानात मिळतं. जेव्हा पाणी थोडंसं थंड होऊन कोमट होतं, म्हणजे सहन होईल इतकं, तेव्हा हात किंवा पाय सुन्न होतात त्या भागांना दहा मिनिटांसाठी त्या पाण्यात बुडवा. पाणी थेट त्या जागी लागू दिलं पाहिजे. हे केल्याने खूप लवकर आराम मिळतो आणि शरीराला शांतता मिळते. मित्रांनो, आता आणखी एका प्रभावी आणि सहज करता येणाऱ्या उपायाबद्दल बोलूया, तो म्हणजे दालचिनीचं रोजचं सेवन. दालचिनीमध्ये नैसर्गिकरित्या असे घटक असतात जे शरीरात रक्तप्रवाह चांगला ठेवायला मदत करतात.
एका प्रसिद्ध वैज्ञानिक संशोधनात हे स्पष्ट झालं आहे की जो व्यक्ती रोज थोडीशी दालचिनी आपल्या आहारात घेतो तो अनेक आजारांपासून दूर राहतो. दालचिनी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनिटी हळूहळू वाढवते आणि आपल्याला रोजच्या आजारांशी लढण्याची ताकद देते. दालचिनी घेतल्याने केवळ सुन्नपणा आणि झिणझिणीतच नाही, तर सांधेदुखी, पाठदुखी, गुडघ्यातील जडपणा आणि शरीराच्या इतर भागातील वेदनाही हळूहळू कमी होतात. चला तर मग आता पाहूया की या चमत्कारी औषधाचा उपयोग नेमका कसा करायचा. सर्वात पहिला सोपा उपाय म्हणजे अर्धा चमचा म्हणजे एक छोटा चमचा दालचिनी पावडर घ्या आणि ते कोमट पाण्याच्या एका ग्लासमध्ये मिसळून सकाळी उपाशीपोटी प्या. दुसरा उपाय, अर्धा चमचा दालचिनी पावडर घ्या, त्यात एक चमचा शुद्ध देशी मध मिसळा आणि तो मिश्रण चाटून खा. त्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्या. हे दोन्ही उपाय खूपच प्रभावी आणि फायदेशीर आहेत. जर तुम्ही यांचा नियमित वापर केला तर हातपाय सुन्न होणं, झिणझिणीचा त्रास हे सगळं हळूहळू कमी होऊ लागतं. हा उपाय उपाशीपोटी केल्यास उत्तम, पण हवंच असेल तर दुपारच्या जेवणानंतर दोन तासांनीही करू शकता. आता पाहूया अजून दोन घरगुती पण शक्तिशाली उपाय जे आपल्या नसांना बळकट करतात. एक म्हणजे सुकं आलं, सौंठ आणि दुसरं म्हणजे हळद. ही दोन्ही औषधं आपल्याला आधीपासूनच परिचित आहेत. जर रात्री झोपण्याआधी तुम्ही हळद आणि सौंठ यांचा दुधात वापर केला तर त्या नसांना ताकद देतात आणि संपूर्ण शरीरात रक्ताभिसरणही सुधारतं. कसं करायचं? एका ग्लास दुधाला मंद आचेवर उकळा, त्यात एक चतुर्थांश चमचा सुंठ पावडर आणि तितकंच हळद पावडर मिसळा. हे दूध थोडं कोमट झाल्यावर झोपण्याच्या अर्धा तास आधी ते प्या. शक्य असेल तर बाजारातून रेडीमेड पावडर घेऊ नका. त्याऐवजी खडी सोंठ आणि खडी हळद स्वतः आणा, वाटून घरच्या घरी शुद्ध पावडर तयार करा. कारण बाजारात मिळणाऱ्या पावडरमध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. घरचं औषध जास्त गुणकारी आणि सुरक्षित असतं. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, रक्तप्रवाह कायम सुरळीत ठेवणं. यासाठी काही छोट्या सवयी लावून घ्या. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किमान पंधरा वीस मिनिटं चालायला जा. थोडाफार योगाभ्यास करा आणि मोहरीचं तेल किंवा तीळ तेल घेऊन रोज हात पायांना मालिश करा. आता आपण पाहूया आहारात काय बदल करायचे जे या त्रासावर कायमची मात करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुमच्या जेवणात अशा गोष्टी असाव्यात ज्यामध्ये व्हिटॅमिन बी बारा, पोटॅशियम, कॅल्शियम, लोह, आयर्न आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. काही उपयुक्त गोष्टी: केळं पोटॅशियमसाठी उत्तम, पालक लोहाचं भरपूर प्रमाण, खजूर, मनुका, तीळ, गुळाचे लाडू, चकली हे पदार्थही उपयुक्त. नाशपातीचा हंगाम असेल तर अवश्य खा. जर्दाळू आणि संत्रीही तुमच्या आहाराचा भाग व्हायला हवेत. सोयाबीनपासून बनवलेले पदार्थ, टोफू, सोया चंक्स हे शरीराला बळकटी देतात.
आता पाहूया व्हिटॅमिन बी बारा कुठून मिळतं. जमिनीखाली उगवणाऱ्या भाज्या जसं की बटाटा, गाजर, मुळे, रताळं यामध्ये हे भरपूर प्रमाणात असतं. त्याशिवाय दूध, दही, लोणी, पनीरसारख्या दुग्धजन्य पदार्थांतही हे आढळतं. जर तुम्ही मांसाहारी असाल तर अंडी, मासे, चिकन आणि सी फूड यामध्ये बी बारा चांगल्या प्रमाणात असतो. पण लक्षात ठेवा, अतिसेवन करू नका. यामुळे युरिक ॲसिड आणि कोलेस्टेरॉल वाढू शकतो. जर नॉनव्हेज घ्यायचंच असेल तर माशांचा पर्याय सर्वोत्तम आहे, कारण इतर मांसाहारी गोष्टींपेक्षा मासे अधिक आरोग्यदायी असतात. एक अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय, रात्री एक मुठभर मनुका पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उपाशीपोटी ते पाणी प्या आणि त्या मनुकाही खा. हा उपाय सलग दोन महिने केल्यास अनेक शारीरिक अडचणी हळूहळू कमी होतात. खजूर, डाळिंब, चांगले पिकलेले पेरू आणि डार्क चॉकलेट या गोष्टी शरीराला आवश्यक पोषक तत्व देतात. लसणाचा वापर नक्की करा, कारण तो शरीरातला रक्तप्रवाह वाढवतो आणि हेच तर आपल्या त्रासावर खरं औषध आहे. तुम्ही लसूण भाजीमध्ये घालू शकता किंवा मग सकाळी उपाशीपोटी दोन लसूण पाकळ्या बारीक चिरून त्यावर एक चमचा मध घालून चावून खा. हा साधा उपाय शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतो. हिरव्या पालेभाज्या, जमिनीपासून मिळणाऱ्या भाज्या, फळं आणि सुकामेवा हे सगळं तुमच्या शरीराचं पोषण वाढवायला मदत करतं. ड्रायफ्रुट्स खाण्यापूर्वी नेहमी सहा ते आठ तास पाण्यात भिजवून ठेवा आणि मग सकाळी त्यांचं सेवन करा. यामुळे ते पचायला हलके होतात आणि शरीराला जास्त फायदा होतो. हे लक्षात ठेवा की आपल्या शरीरातील बहुतेक आजार आपल्या आहार आणि दैनंदिन सवयींशी जोडलेले असतात. जर तुम्ही तुमच्या जेवणाकडे आणि जीवनशैलीकडे थोडं लक्ष दिलं तर तुम्ही कायम तंदुरुस्त आणि निरोगी राहू शकता. जर या व्हिडिओतली माहिती तुम्हाला थोडीशीही उपयोगी वाटली असेल तर एक छोटासा पण मनापासूनचा कमेंट करा आणि ही माहिती तुमच्या कुटुंबी, मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिल्याबद्दल आणि तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल तुमचं मनःपूर्वक आभार.